इथे अ, खादी ग्रामोद्योग महा महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योगच्या माध्यमातून अ, महाखादी अ, दोन महाखादी महाखादी कलासृष्टी अ, या कार्यक्रमाच्या निमित्तानं अ, जे काही प्रदर्शन आयोजित केलेलं आहे तिथे अ, ताई दादरहून आलेले आहेत. ताई, आपला परिचय द्या आणि आपण इथे अ, जे आलात अ, तुमच्या आमच्याकडून काय अपेक्षा आहेत आणि अ, त्या संदर्भात आम्ही काय करतो करू शकतो, आपण या संदर्भामध्ये चर्चा करतोय. ताईंनी माझ्याकडून आता जवळपास जो विषमुक्त नैसर्गिक शेतीतला माल आहे, अ, जो आमच्या शेतीतील उत्पादित आहे, तो जवळपास दोन हजार चाळीस रुपयाच्या मालाची अ, खरेदी ताईने केलेली आहे. आणि आत्ता अ, त्यां- त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली की तुम्ही आम्हाला मुंबईमध्ये कंटिन्यू एक पन्नास अ, कुटुंब आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतो. त्या पन्नास कुटुंबांना अ, सातत्यानं धान्य देण्याची, अ, धा- धान्य, फळे आणि भाजीपाला ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्या पुरवठा करण्याची जिम्मेदारी घ्यावी. फॅमिली डॉक्टर ही जी संकल्पना आहे, तसं फॅमिली किसान या संकल्पनेवर आधारित हे काम करण्याची मुहूर्तमेढ मुंबईमध्ये सुरू करण्यासाठी हे एक पहिलं पाऊल आम्ही उचलतोय.
हं.
त्या संबंध संबंधामध्ये आमची चर्चा झाली आहे. ताई, आपण आपला परिचय द्यावा आणि अं, आपल्या अं, काय अपेक्षा आहेत अं, या थोडंसं आमच्या चॅनलवर जे आमचा ऑडियन्स आहे अं, त्यांना आपल्या आपण कळवावे.
हं. आज मी या एक्झिबिशनमध्ये आले असताना माझी अ, प्रल्हाद अ, जींची भेट झाली आणि बऱ्याच अ, नवीन गोष्टी मला कळल्या आणि मेनली सै सगळेच त्यांचे जे काही प्रॉडक्ट आहेत तिकडे ते सेंद्रिय आहेत आणि अ, हळद वगैरे या गोष्टीत त्यांना खूपच चांगली माहिती आहे जी आम्हाला काहीच कल्पना नाही आहे. आणि मी बरेच दिवस ॲक्च्युली मुंबईमध्ये चांगलं अ, सेंद्रिय भाज्या, फळं आणि कडधान्य, धान्य हे कोणी मला देईल अशा शोधात होते, तर आज तुमची भेट झाली. तर मी अशी अपेक्षा कर करते की आपण ह्याच्यातनं काहीतरी एक चांगल्या आमच्या ग्रुपला सेंद्रिय अ, हळद म्हणा, आपल्या डाळी हे पुरवठा आपण करू शकाल. सो तेवढीच माझी अपेक्षा, माफ अपेक्षा आहे की कोणीही कोणाच्याही पोटात एक चांगलं विषमुक्त अन्न जावं एवढी एक प्रामाणिक माझी स्वतःची पण अपेक्षा आहे, बाकी काही नाही. आणि त्या माध्यमातून जर कोणाला काही रोजगार मिळत असेल तर चांगलंच आहे. पण अ, माझा स्वार्थ ह्याच्यामध्ये की मलाही स्वतःला चांगलं अन्न धान्य मिळावं.
ताई, आपण खूप चांगले अं, अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आम्हा आम्ही सुद्धा दोन टोकं वेगवेगळे आहेत ताई.
बरोबर.
तुम्हाला आमची गरज आहे आणि आम्हाला तुमची गरज आहे, परंतु जवळ येण्यासाठी कुठलं माध्यम पाहिजे होतं आणि हा मुहूर्त एक या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मिळाला आणि आपण इथं भेटलो.
बरोबर. बरोबर.
तर नक्कीच अं, जी अपेक्षा आपण व्यक्त केली ती अपेक्षा व्यक्त आप- आम्ही नक्कीच सार्थ करूया. तुम्हाला लागणाऱ्या गोष्टी, धान्य, फळे, भाजीपाला, तेल, अगदी सगळ्या गोष्टी तुम्हाला जो काही किर लागणाऱ्या कुटुंबाला आहे ते मुक्त सुरुवातीला तुम्हाला रेसिड्यू फ्री मध्ये काही मिळेल, कारण एकदम आम्ही जरी म्हटलं की आज पूर्णपणे ऑर्गॅनिक देऊ, तरी ऑर्गॅनिक करायचं जर म्हटलं तर किमान तीन वर्ष त्याला लागतात आणि एवढे करणारे माझ्याकडे नाही आहेत.
एका जागी. किराणा माल थोडक्यात. बरोबर. ठीक आहे. बरोबर आहे. हो. तेच. नाही नाही बरोबर.
आणि मी माझ्याकडचा जो ग्रुप आहे त्याला डायव्हर्ट करण्यासाठी जे काही सर्टिफिकेशन करणं, जे प्रोसेस करणं, याच्यासाठी जो कालावधी लागेल तर त्याच्यात तीन वर्ष लागतात.
नाही नाही.
परंतु सुरुवातीला त्यांचा रेसिड्यू फ्री बनवू शकतो, विषमुक्त बनवू शकतो आणि आपल्याला या माध्यमातून आम्ही विषमुक्त अन्न देऊ शकतो एवढी हमी देतो.
नक्की.
देशामध्ये, राज्यामध्ये सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनी ही सगळ्या संघटनाशी अटॅच आहे. जो महा फार्मर म्हणजे महा फार्मर प्रोड्युसर कंपनी जी महा एफ पी ओ आहे, जी राज्यातील शेतकरी उत्पादक कंपन्यांचं प्रतिनिधित्व करते, त्या कंपनीचा मी सभा सभासद आहे.
बर. बर.
त्याच्यानंतर Maha organic and residue free farmer association त्याचाही मी संचालक आहे.
बर. अरे वा. बर.
त्याच्यानंतर रोमिपचाही मी संचालक आहे.
बर. अरे वा.
त्याच्यामुळं या सर्व संघटनेत असल्यामुळं माझा जो शेतकरी वर्ग आहे बऱ्या प्रमाणात कनेक्ट आहे आणि या सर्व शेत शेतकऱ्यांना एक प्लॅटफॉर्म आपण मुंबईमध्ये उपलब्ध करून देत आहात. या संधीचं आपण सोनं करूया.
हो.
मी या निमित्ताने एक आश्वासन देतो की आम्ही तर माल तुम्हाला पुरवठा करू, परंतु तुमच्याकडून आम्हाला एवढा सपोर्ट करावा की आम्हाला हे पन्नास कुटुंब एक दत्तक घेतल्यासारखी करून हा एक हे एक आम्ही डेमो म्हणून राहतील आर एन डी, आणि याच्या या आधारावर आम्ही या पन्नासशे पाचशे पाच हजार आणि पाच लाख कुटुंब कसे करता येतील याच्यासाठी आम्ही का काम करू.
नक्की करूया. हो. ते बरोबर.
आम्ही आमच्या शेतकरी वर्गाला एक फॅमिली किसान या संकल्पनेवर आधारित पुरवठा देण्यासाठी सूर्या फार्मरच्या माध्यमातून श्रृंखला उभारू.
नक्की.
आपल्यापर्यंत माल कसा पोहोचेल याची जिम्मेदारी सूर्या फार्मर घेईल आणि ती जिम्मेदारी आपण आपण मोठ्या प्रमाणात काम करून पार पाडू.
जरूर.
आपण इथं आलात, आमच्याकडून अपेक्षा व्यक्त केली, चर्चा झाली, तर त्याच्यातून नक्की एक काम चालू करतोय.
अरे नाही नाही. नक्की नक्की आपण या या, आपण जरूर.
आपण एक मिटिंग घ्या, आपल्या मिटिंगमध्ये आम्ही सुद्धा हजर राहू, कधी गरज पडली ऑनलाईन मिटिंगला हजर राहू आणि याच्यामध्ये शासन सुद्धा नक्की सहकार्य करेल.
जरूर. या. या या.
एवढं मी तुम्हाला एक आश्वस्त करतो, शब्द देतो.
नाही नाही नक्की. हो. मी पण माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करीन की जास्तीत जास्त लोकांना मी एकत्र आणण्याचा माझ्याकडून पण प्रयत्न करेन. मी आत्ताच म्हणजे बरेच दिवस माझ्या डोक्यात ही संकल्पना होती, पण आज तुमचं हे प्रोडक्ट बघितल्यावर मला वाट मी सहज म्हणून विचारलं, पण खूप चांगलं होईल जर आपण याच्यातनं काही करू शकलो आणि ॲटलिस्ट आपण थोडक्या लोकांपासून चालू करू. ते एकदा नीट चॅनलाइज झालं की then always मोठ्याला आपण कधी पण एकदा लोकांना विश्वास आला तर काय आपण काही करू शकतो.
नक्की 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 तुमचा तुमचा संपादन विश्वास संपादन करण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नोपरी प्रयत्न करू आणि हा हा एक उपक्रम यशस्वी करू एवढा शब्द देतो.
नाही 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 तो आहे. <laughs> नक्की. जरूर.
आपण आलात आणि इथं मत व्यक्त केलं आणि एक एक सुरुवात आपली जो होते.
अरे नाही नाही नाही.
आज आपण माल खरेदी केला, हा माल खरेदी केलेला माल सुद्धा एक आपण आपल्या मैत्रिणी जे काही परिवार आहे त्यांना दाखवावा आणि त्यांना आमच्याशी कनेक्ट करावं एवढं मी सुचवतो आणि आपले पुनश्च एकदा धन्यवाद मानतो.
नक्की नक्की आपण प्रयत्न करू. नाही नाही. अरे त्याच्यात काही नाही, ते माझ्या घरच्यासाठी आहे. <laughs> यस. जरूर. जरूर. अरे धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.